नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, ताईंना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा जावो ही स्वामींची चरणी प्रार्थना. तर हा गुरुवारच ह्या गुरुवारीच बघा मी उद्यापन पण करणार आहे, कारण लास्टच्या गुरुवारी एकादशी येते, त्यामुळे म्हणलं ह्याच गुरुवारी उद्यापन पण करावं.
ह्याच गुरुवारी म्हटलं उद्यापन करणार मी. मग त्या आज सकाळपासून खूप माझी गडबड उडाली आहे, कारण की पोळ्या पण करायच्या आहेत त्या, आणि चकुलीला थोडी सर्दी झाल्यामुळं चकुली मला लय दमवायला लागल्या. आणि दुपारच्या आता हिने जेवायला पण येतील, आणि पाचच्या दरम्यान ही सगळ्यांना हळदी कुंकवाला बोलवायचं आहे. पाच मुलींना पण, म्हणजे घरात दोघी आहेत सोडा माझ्या, आणि अजून तिघींना बोलवायचं आहे, त्यांना जेवण ही, त्यामुळं खूप ग गडबड माझी उडाली आहे. तर मग हे बघू शकता तुम्ही, माझं पुरण आता बारीक झालेलं आहे, गुळवणी झालेली आहे. आता पोळ्या करायला घेतल्या त्या मी. देवपूजा पण मी मांडून घेतली सकाळीच, दाखवते मग तुम्हाला मी. मी देवपूजा मी सकाळीच आज मांडून घेतलेली बघा, कारण की म्हटलं नंतर खूप मला धावपळ करायला लागेल, त्यामुळे मी बघू शकता कशा प्रकारे देवपूजा करून घेतलेली आहे. देवपूजा झाली, स्वरा गेली स्कूलला, आणि आता करायचं पण नाही, घरात सगळं पसारा तसाच पडलेला आहे. पोळ्या म्हटल्यानंतर तुम्हाला माहीतच आहे किती गोंधळ उडालेला असतोय, डाळ शिजवा आणि बारीक करा आणि मग हे ते, त्यामुळं मग तरी पण झाले सगळं माझं आता आवरत आलं या, कारण की पाच वाजेपर्यंत पुरण करून ठेवलं आहे मी. इथं इथं गुळवणी झालेली आहे माझी, बघू शकता तुम्ही, इथं गुळवणी करून झाली आहे, इथं हे झालंय, इथं पीठ मळून ठेवलं होतं मी, उशीर झाला आता. मग चला मग पोळ्या लाटून घेते मी आता. आज सकाळपासून खूप गडबड झाली होती बघा, कारण हळदी कुंकवाला इकडं तिकडं ते जायचं होतं, परत आणि हळदी कुंकवाला येणार पण होते, त्यामुळे खूप अशी गडबड उठली होती. आणि मग आता हळदी कुंका हळदी कुंकू हे सगळं झालं बघा. मग आता कन्यांचं पूजन करायला लागले बघा, दाखवते मग तुम्हाला मी पूजन करताना कसं करते ती. चला मग.
तर कन्यापूजन मी कशी करते, तर घरातच माझ्या दोघी होत्या आणि पाच जणींना किंवा सात जणींना कुमारिकांना तुम्ही पूजन करू शकता. तर स-, पाच जणी झाल्या होत्या बघा, घरात दोघी होत्या, अजून तीन बाहेरचं बोलवले होत्या. आणि मग त्यांना बघा सगळ्यात आधी पाय हे धुवून घेतलं मी, आणि आपल्या पदरानेच पाय पण पुसून घ्यायचं, प्रत्येकाचं असंच पाय धुवून घ्यायचं आणि द-, स्वस्तिक पण काढून घ्यायचं पायावरती. मग सगळ्यांच्याच बघा अशा प्रकारे मी स्वस्तिक पण आणि हळदी कुंकू पण लावून घ्यायचं सगळ्यांना आधी. आणि त्यांच्यासाठीच खास असं मी पुरणाचं जेवण केलं होतं. म्हणजे लहान पोरं कसं तिखट वगैरे, अ, खात नाही जास्त, कुणाकुणाला सवय असते तिखट, कोणी कोणी खात नाही लहान पोरं, त्यामुळं मग मी आज पुरणाचं जेवण म्हणजे पोळ्या वगैरे केल्या होत्या, कारण की कुमारिका पूजन म्हटल्यानंतर व त्यांचं पूजन पायाचं पाय धुवून वगैरे करायचं, नंतर त्यांना गिफ्ट पण द्यायचं. खास तर लहान पोरांना कसे आशा असते ना आपल्याला काय गिफ्ट वगैरे देतात. तर त्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच आहे मी काय काय घेऊन आले आहे, पण त्यांना माहीत नव्हतं ना, जे जे छोटे छोटे मुले आले आलेले आहेत त्यांना की काय आहे ते. त्या खूप एक्साइटमेंटनं बसलेल्या होत्या बघा काय आणले म्हणून. छान म्हणजे लहान पोरांचं कसं असतं, लहान पोरींचं की नटण्याचं आणि मुरडण्याचंच ध्यान असतं ना, की आपल्याला काही मेकअपची वस्तू भेटते का असंच असतं, कारण आपल्यावरूनच घ्यायचं उदाहरण ना. मग असं छोटे छोटे सगळेजण आले होते बघा, त्यांचं म्हणलं अशा प्रकारे आधी मी चटई पण छोट्या छोट्या अशा हातरून घेतल्या होत्या, नंतर पाय वगैरे धुवून घ्यायचं आणि पाय धुतल्यानंतर आपल्या पदरानेच पाय पुसून घ्यायचा आणि सगळ्यांच्या पायावरती असं स्वस्तिकच काढून घ्यायचं. आणि तर अशा प्रकारे बघा मी पूजन वगैरे करते. तर सगळ्यांचंच पूजन वगैरे करून घेतलं आणि मधून अधून छकुलीची पण तशीच लुडबुड चालू होती मधनातनंच. आणि आज कसा होता पूर्ण दिवसच माझा गेला होता बघा, कारण पोळ्या पण करायच्या होत्या आणि मी जाऊन आलेले बाहेर, तुम्ही बघितलाच माझा अवतार वगैरे कसा झालेला, पूर्ण हळदी कुंकू आणि हे कपाळ भरलेलं होतं. गुरुवारचंच कसं होतं, ह्या गुरुवारी म्हणजे लास्टला एकादस आल्यामुळं गडबड झाली एकाच दिवशी सगळ्यांचं हळदी कुंकू पण तिकडं पण जायचं आहे, परत आपल्या घरी पण बोलवायचं असतं हळदी कुंकवांना बायकांना, त्यामुळं मग आणि त्यात आणि कसं कन्यांचं पूजन पण करायचं असतं. प्रत्येक गुरु म्हणजे प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यात मी असं कन्यांचं पूजन वगैरे करते. तर झालं बघा अशा प्रकारे कन्यापूजन हे करायचं, काही जास्त वगैरे नाही, त्यांचं पाय फक्त धुयाचं आणि स्वस्तिक वगैरे काढायचं पायावरती. आणि नंतर जेवू घालणार होते त्यांना, जेवण वगैरे दिल्यानंतर नंतरच गिफ्ट वगैरे देणार होते. तर हे असा माझा व्हिडिओ होता बघा, तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, माझ्या म्हणजे तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये माझे व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जरी व्हिडिओमध्ये जरी काही माझं कन्यापूजनमध्ये काही चुकलेलं असेल, जर मला काही माहिती नसेल तर तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा की कशा प्रकारे तुम्ही पण कन्यापूजन करता, अशा पद्धतीनेच करता का कोणती तुम्ही दुसऱ्या पद्धतीने वगैरे करता, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि काही चुकलं वगैरे असेल तरी पण कमेंट करून सांगा, मी नक्कीच पुढच्या वर्षी सुधारणा करेन माझ्या व्हिडिओमध्ये. तर इथं चाललेला आता लास्टला छकुली होती, बसली होती ती पण शांत, म्हणजे काही काही पोरं कशी असते ती लई कडकडे वगैरे असते, ती बसत नाहीत शांत, पण ती पण शांत बसली होती बघा. म्हणजे उत्सुकता लागलेली लहान पोरांना की काय करणार आहे आता, काय करणार आहे, तर शांतपणाने बसलेली बघा सगळीजणच. मग कन्यांचं पूजन वगैरे करून घेतलं मी आणि नंतर मग आता त्यांना जेवण वगैरे पण देते बघा. आणि जेवणामध्ये तुम्ही काहीही किंवा पुरी भाजीसुद्धा म्हणजे आपल्या इच्छेने काहीही करू शकता तुम्ही, श्रीखंड पुरी हे असं. मी पोळ्याच केलेल्या होत्या, म्हटलं की लास्टचा म्हणजे एकादशी येते त्यावेळेला उद्यापन नाही करू शकत, तर ह्याच गुरुवारी म्हणलं पोळ्या पण करून घेऊया. आणि बघू शकता प्लेटमध्ये कसं दिलेलं आहे. तर एका साईडला पुरी पण आहे बघा आणि भाजी, पापड वगैरे सगळं केलेलं, म्हणजे कुणाला काय आवडेल ते खातील म्हटलं. आणि इतकं काय सगळ्यांनी खाल्लं नाही, छोटे छोटे आहेत म्हणजे किती खाणार. आणि हे बघितलंच आहे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही, मी काय गळ्यातले घेतले होते लहान पोरांना आणि गळ्यातले वगैरे घेतल्यानंतर लहान पोरांना किती एक्साइट एक्साइटमेंट झाले होते ना की म्हणजे काय काय देणार आहेत असं. तर खूप छान म्हणजे त्यांना खूप लहान पोरांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून एक वेगळंच होतं बघा. तर छान वाटत होतं त्यांना सगळं गिफ्ट वगैरे बघून छान. आणि ज्या ज्या थोड्या असं मोठ्या आहेत त्यांना मी असे जे तुम्हाला सांगितले शंभर रुपयाला हार आहेत तेच दिले होते. आणि जे जे छोटे आहेत बघा, माझी शकुली एक आणि त्रिशा एक ती छोटी होती, तर त्यांना मी हातातले ब्रेसलेट आणि गळ्यांच्या त्या माळा होत्या मण्यांच्या, तेच म्हणलं व्हाईट कलरच्या होत्या त्याच द्यायचं म्हणलं. आणि ह्या अशा डब्या पण होत्या, त्यामध्ये त्यांनी त्यांचं कानातलं पण किंवा छोट्या छोट्या वस्तू त्यांच्या क्लिप वगैरे ठेवू शकतात. तर हे असं केलं बघा आणि अशा वस्तू त्यांना दिल्या, खूप छान असं त्यांना पण वाटलं. आणि शकुली तर माझ्या हातातून ओढूनच घेत होती बघा. ह्या अशा माळा पण घेतलेल्या मी तुम्हाला दाखवल्या होत्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. आणि मग त्रिशाला पण एक दिली आणि छकुलीला पण. तर चला भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या.